हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? Welcome back to my channel. तुम्ही म्हणाल आता सकाळी सकाळी चहाच्या टायमिंगमध्ये हे काय चिंच उकळत घातली, पण कारण तसंच होतं की सकाळचा नाश्ता झाला आणि रियानला दोन दिवसापासून पाणीपुरी खायची होती. तर म्हटलं चला आज संडे पण आहे तर पाणीपुरी आणि निवांत आहे, मुलं पण घरी होते तर निवांत पाणीपुरीच बनवूयात. तर स आज सकाळी पाणीपुरी आणि दुपारच्या जेवणातही पाणीपुरी असा काही बे बेत होता, म्हणून तिन्ही पण गॅस मी कामाला लावले. एकावरती बटाटे शिजत घातले, एकावरती चिंच उकळत ठेवलेली आणि एक तर मी पुऱ्या तळत होती. तर पुऱ्या तळत होती त्यावेळेस साईड बाय साईड मधल्या गॅसवर आणि तोही मंद गॅसवरती जरा मी चिंच उकळत घातलेली, त्यात पाणी टाकलेलं आणि हे पण टाकलेलं, गूळ पण टाकलेलं आणि ते छान असं उकळत होतं. तिकडं बटाटे शिजत होते तोपर्यंत म्हटलं फटाफट फटाफट पाणी वगैरे पाणीपुरी आपण तळून घेऊयात, म्हणजे एका वेळेस तिन्ही कामं आपली सोपी होऊन जातील. नंतर राहिलं फक्त मला थोडंसं तिखट पाणी बनवायचं होतं ते, आणि ते मी नंतर बनवत होते. ईशानही अजून झोपलेला होता खरं तर, ईशा रियूज फक्त उठलेला आणि तोही खेळत होता आणि त्याला पाणीपुरी खायची म्हटल्यावर भरपूर हॅप्पी होता. दिवसभर आता तो पाणीपुरीच खाणार मला माहीत होतं, कारण की त्याला पाणीपुरी खूप आवडते. जेव्हा पाणीपुरी दिसते किंवा बऱ्याच वेळा तो पाणीपुरी अशा कच्च्याही खात असतो, जेव्हाही त्याला खायची इच्छा होते तेव्हा. तर आज त्याची मनसोक्त पाणीपुरी खाण्याची इच्छा मी कंप्लीट करणार होती. तर फटाफट हे पाणीपुरी माझ्या तळून झालेले आहे आणि आता हे चिंचेचं पाणी बऱ्यापैकी असं घट्ट झालं होतं. म्हटलं चला आता हे गाळून वगैरे घ्यावं. आणि चिंचेचं पाणी ना शक्यतो म्हणजे बनवायला ठेवायला ते स्टीलचंच पातेलं असावं आणि गाळून वगैरे घेतो त्यावेळीही चिं स्टीलचंच पातेलं वापरायचं. ॲल्युमिनियम किंवा आपण जर्मल वगैरे म्हणतो ना तसे पातेलं किंवा तांबे पितळ हेही वापरू नये, स्टीलच बेटर राहतं. छान आणि असं घट्ट असं पाणी माझं रेडी झालं होतं आणि अजूनही बऱ्यापैकी म्हणजे चिंचेमध्ये अर्क होता, म्हणून म्हटलं यात आणखी गरम पाणी वगैरे टाकून आणि गूळ वगैरे पण आणखीन थोडासा ॲड करून आणखीन त्यामधून पाणी निघालं असतं, म्हणून मी परत ते उकळून घेतलं. माझे दोन्हीही पाणी रेडी झाले, पाणीपुरी रेडी झाली. आणि मग आता खाऊन वगैरे झाल्यानंतर ना मला ईशानला डान्स क्लासला सोडवायचं होतं, त्याला डान्स क्लासला सोडवलं आणि नंतर मला करायची होती रिहूची ॲक्टिव्हिटी.
असतं मँगो, हिबिस्कस.
नाही नाही, चॉकलेट वाला.
बरं, हिबिस्कस, अजून काय? तुलसी, अजून
तू तुती पण तूत बनवता.
तुळशीचा ज्यूस पिणार तू?
ऑलरेडी रियान सकाळी एका फ्रेंडबरोबर लवकरच गार्डनमध्ये आला होता आणि त्यानंतर मी ईशानला क्लासला सोडवलं आणि आम्ही आमच्या कामाला लागलो की रिओच्या ॲक्टिव्हिटीसाठी पानं जमा करायला लागलो. तर रियान ऑलरेडी खेळल्यामुळे आता त्याला खूप कंटाळा आला होता, पण मी त्याला तसंच घेऊन फिरत होते पानं जमा करत, जेही सांगितले त्या ॲक्टिव्हिटीसाठी ते किंवा आणखीन जे काही नवीन दिसेल असं मी रियानला सांगण्याचा प्रयत्न करत होती की रिऊ हे पान असं, हे ते पान त्याचं, त्या झाडाचं, हे झाड आहे याचं, असं त्याला व्यवस्थित सांगत किंवा त्याला थोडंसं लक्षात पण राहिलं पाहिजे अशा तऱ्हेने. आणि हे जी झाडं दिसत आहेत ना ती रियान जेव्हा झाला म्हणजे तीन वर्षापूर्वी खूप छोटे छोटे होते ना, आता खूप मोठे असे झाले. आणि इकडं जास्त येणंही होत नाही आमचं. आमच्या साईडलाच आम्ही रियान वगैरे ईशान वगैरे खेळत असतात, या साईडला जास्त काही येणं होत नाही. पण सोसायटी बरीच मोठी असल्यामुळं आणि तिथे झाडं पण भरपूर आहेत, तर आसपासचेच जे काही होते झाडं त्यांचीच पानं आम्ही जमा केले आणि नंतर निघालो घरी. तर ॲक्टिव्हिटीला रिऊ काय बोलतंय हे तुम्ही ऐका.
काय करायचंय तुला?
आजची बटकी.
ओके. मी हे केळीचं पान, हे पेरूचं पान, हे कशाचं, याचं डाळिंबाचं पान, हे हे कशाचं आहे? हे पान कशाचं आहे रिऊ?
मँगोली.
हे फणस, हे जांभळीचं आहे I think. आणि हे ना जास्वंदाचं आहे. हे गुलाबाचं पान आणलं आहे. आणखीन हे तुळशीचं पण आणलं आहे, छोटंसं मिळालं. आणि हे टच मी not म्हणजे लाजाळू, लाजाळूचं पान. तसंच हे दोन शोचे आहेत झाडं, त्याचेच घेतलेले पानं. आणि हे आहे लिंबू, लिंबूचं पान.
लिंबूचं पान.
हिबिस्कस, हे पण हिबिस्कस आहे.
तू कुठे गेलो होता?
आणि हे आहे वांग्याचं आणि हे आहे वडाचं. तर अशा प्रकारे इतके सारे पानं आम्ही गोळा केले होते, जे की तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आणि आता आम्ही ह्याची ॲक्टिव्हिटी करणार आहे, जी की मला रिवला दाखवायची की कशी करायची, काय करायचं ते सगळं काही स्कूलमध्ये रिव आता एक्सप्लेन करणार आहे, मस्त कलर वगैरे करून, डीप वगैरे करून.
मम्मा, मी हे
Which leaf?
टायमली.
कर, दोन्ही हाताने कर.
पेमली.
हां, काढ. Which leaf?
पेलमली.
Banyan tree leaf. उचल उचल रिव आता.
पेलम.
ये व्हेरी नाईस. कर आता. हां, आणि ठेव. उलट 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 कर.
हां, प्रेस कर आता. हाताने कर, छान प्रेस कर.
कसा होता?
कर, खाली कर.
पिंक कलर होता.
हां, कर, छान कर. अजून दोन्ही हात चांगला सपाट लाव हात. हां, असं कर. कर अजून. इकडं कर, इकडं वरती कर ना, या साईडला. हां, ओपन. ये व्हेरी नाईस रिओ. हां, ओपन ओपन. Very nice. मांडी घालून बस. छापा मारा तिथं, चला तिथं मारा छापा. पेस्ट करा तिकडे.
पप्पा कुठे?
कुठे जागा आहे तिथे? हां, तिथे करा. Yes, it's very nice. Tap tap करा दोन्ही हाताने. सपाट करायचं, छान छान टॅप टॅप करायचं. हो ओ ग माझे बच्चा, चला चला चला, ॲक्टिव्हिटी करा, चला. रिंटो, कसे आहात सर्व? आत्ताच आम्ही सर्व पानं वगैरे जमा केलेले. काय केलं?
पाण्याचे मसाला.
हां, पानं जमा केले आणि ॲक्टिव्हिटी रिवची कंप्लीट केली. त्यानंतर ना खूप मोठा पसारा झालेला तो मम्माने आवरला. आणि रिवला काय खायची होती?
पाणीपुरी.
पाणीपुरी. ये आता पाणीपुरी खातोय रिव, है ना माऊ?
हम्म.
सकाळपासून रिव काय काय खाल्लं तू?
पाणीपुरी.
पाणीपुरी, अजून?
अं, मिरची, पाणीपुरी, पाणीपुरी, पाणी.
ओ, आणि शेव?
सेव सेव save.
Yes, don't like that, okay. हां, उद्या स्कूल आहे ना?
हां.
स्कूलला जाणार ना?
हां.
छान छान ॲक्टिव्हिटी करणार ना?
हां.
उद्या काय आहे तुमचं? दिवाळी सेलिब्रेशन स्कूलमध्ये, ओके?
हम्म.
हां, मग उद्या काय करायचं? कलर ड्रेस घालून जायचं स्कूलमध्ये, ओके?
हम्म.
जाशील ना?
हां.
I love you baby. तसं नाही करायचं, ओके?
हम्म.
असं छान छान बोलायचं, मग सगळे रिवला पाहणार छान छान, हो की नाही?
हम्म.
आणि मम्माला त्रास नाही द्यायचा, ओके ना?
हम्म. हम्म.
चालेल ना?
हम्म.
चलो बाय, परत भेटू.
बाय. मला भेटू, बाय.
Four fish, okay. फटाफट फिनिश कर, नंतर ना टेबल लर्न करायचे, ओके?
इव्हिनिंगच्या वेळी शॉपमध्ये गेलो होतो, ते म्हणजे दूध आणि कर्ड वगैरे घेऊन यायचं होतं मला. तर येताना आम्ही हे काय आणलं आहे हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की समजणार आहे. आणि हा बॉक्स ईशान कशासाठी घेऊन चाललाय. पकडापकडी खेळत मुलं असेच घरी पोहोचले आणि त्यानंतर वेळ होती ती स्वयंपाकाची. गव्हाचं पीठ नव्हतं, त्यामुळे स्वयंपाक काय बनवायचा हा मोठा प्रश्न होता. आणि दोन दिवस झाले राईस खात होतं, आज मात्र राईस बनवायचं नव्हतं, आज तर थालीपीठ बनवायचे होते. मग मी कोथिंबीर मस्त बारीक चि चिरून घेतली, कांदा बारीक चिरून घेतला, जिरं, मीठ, हळद, लसूण अद्रकची पेस्ट, बाजरी बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, थोडं डाळीचं पीठ, हे असे पीठ वगैरे घेऊन मस्त असं मळून घेतलं पीठ आणि त्याचे छान असे थालीपीठ बनवले. थालीपीठ वगैरे बनवून झाले. त्यानंतर आमचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर जो काही ईशाने बॉक्स घेऊन आलेला, तर आता त्याचं काय करायचं हे तर होतं मेन, जे की ईशानची ॲक्टिव्हिटी होणार होती उद्या, त्याचंच काही थोडंसं प्रिपरेशन मला करायचं होतं. आणि त्यानंतर ना ईशानलाही जे काय बोलायचं होतं ते मी त्याच्याकडून प्रिपेअर करून घेतलं होतं ॲक्टिव्हिटीसाठी. तर आता वेळ होती ती ह्या बॉक्सला जे बनवा बनायचं आहे, म्हणजे त्या जो बनणार आहे त्याची ॲ ॲक्टिव्हिटी. आता हा बॉक्स कसा आकार घेतोय किंवा काय बनतं आहे ह्या बॉक्सचं तुम्हाला जर कळालं तर तुम्हाला समजेल की उद्या रिऊची ईशानची ॲक्टिव्हिटी काय आहे. खरं तर माझ्याकडे ना कटर नव्हतं, मला कटर पाहिजे होतं. मागच्या वेळेस जेव्हा रिऊची ॲक्टिव्हिटी होती ना त्यावेळेस ते माझं कटर तुटलं. तर मग आता मला म्हणजे खूप सफर करावं लागत होतं की ह्या कात्रीने व्यवस्थित कापलंही जात नव्हतं, पण मला ते कापावं लागत होतं कारण की दुसरा ऑप्शन नव्हता. चाकूने वगैरे पण कापलं जाणार नव्हतं आणि हे बॉक्स थोडंसं हार्ड होतं आणि मला असं हार्डच पाहिजे होतं. तरीसुद्धा ते मी जेव्हा चिटकवायला लागले ना त्यावेळेस ते असं थोडंसं टाईट नव्हतं, म्हणून मी एकावर एक असे दोन पुट्टे घेऊन ती ॲक्टिव्हिटीसाठी जे काही मला करायचं होतं ते मी करून घेतलं. मुलांची ॲक्टिव्हिटी असते आणि आपल्यालाच खूप जास्त त्याच्या मागे मेहनत आपली असते. खूप जास्त काही आपल्यालाच त्याचं प्रिपरेशन करून द्यावं लागतं. मुलं तर ते परफॉर्म करणारच असतात, त्यांना जे करायचं आहे ते, पण त्याच्या मागेही आपली खूप सारी मेहनत असते. सकाळी स्वयंपाक, त्यानंतर ना रिऊची ॲक्टिव्हिटी, ईशानचा डान्स क्लास, नंतर ना परत रिऊकडून मी ते व्यवस्थित परफॉर्म करून घेतलं, त्याचे ते व्यवस्थित व्हिडिओ वगैरे बनवून दिला जो की मॅमला सेंड करायचा होता मला. रिऊला रिऊच्या ॲक्टिव्हिटीमध्ये भरपूर काही सांगायचं होतं. न म्हणजे जे लीफ होते ते स्मॉल आहे का बिग आहे, कलर कोणता आहे, पॅरेट ग्रीन कलर आहे का डार्क ग्रीन कलर आहे का पिंक कलर आहे वगैरे, किंवा तर जे लीफ आहे ते रफ आहे की सॉफ्ट आहे, हे बरेचसे डिफरन्स रिऊला रिऊकडून करून घ्यायचे होते आणि ते त्या व्हिडिओमध्ये सगळं काही मला सांगायचं होतं. त्याच्याकडून हे करून घेत असताना इतकं काही परेशानी नाही झाली, पण पूर्ण जो काही पानं जमा करण्यापासूनचा माझा सव स्ट्रगल होता तर रिऊकडून ॲक्टिव्हिटी करून घेईपर्यंत कंप्लीट मला दोन तास लागले. आणि खरंच रियानेही ते एन्जॉय केलं. थोडं मध्ये नव्हता करत त्यावेळेस थोडासा रडलाही, पण रियाने खरंच आजची ॲक्टिव्हिटी ना खरंच खूप एन्जॉय केली आणि मीही ती करू दिली, कारण की भरपूर पसारा झाला तरी चालेल म्हटलं, पण रियानेच ती करावी. कारण की नेहमी काय होतं, आपणच ॲक्टिव्हिटी करतो आणि त्यांना जे काय करायचं ते राहूनच जातं किंवा पसारा होतोय, खराब होतोय म्हणून आपण त्यांना करू देत नाही आणि आपणच करून व्यवस्थित आणि क्लीन असं करू देतो. पण त्यांच्याकडनं त्या होत नाहीत गोष्टी, त्यांच्यासाठीच असतात आणि तेही तेच करणार नाही तर असं कसं. म्हणून आजच्या ॲक्टिव्हिटीमध्ये मी तर कम्प्लिटली रियांकडून ती ॲक्टिव्हिटी करून घेतली. थोडंफार मीही हेल्प केली, असं काही नाही, पण बऱ्यापैकी जवळजवळ सेवन्टी पर्सेंट ईशान रियूने ती ॲक्टिव्हिटी छानपैकी कंप्लीट केली. आणि आता जे काही परफॉर्म करायचं होतं ईशानला ते तर त्याला मी त्याच्याकडून लर्न करूनच घेतलं होतं. आणि जे काय बनवायचं होतं की हे व्यवस्थित ईशानला जमणार नव्हतं ते मी करते. आता तुम्ही जे काय हा फायनल लुक रेडी झाल्यानंतर कळेलच तुम्हाला हे काय आहे. आणि जर तुम्हाला कळालं तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की उद्या ईशानची ॲक्टिव्हिटी काय असणार आहे आणि तो क कशाचा रो रोल प्ले करणार आहे. तर आजचा हा असा छोटासा माझा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला? तुम्ही नक्कीच एन्जॉय केला असेल असं मला वाटतं. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत चलो बाय, गुड नाईट.